शिवरायांनी तुळजाभवानीला मटणाचा नैवेद्य दिला असा एक मेसेज मला आला. आणि मग काय, मेसेज वाचल्यावर माझ्या अंगावर काटा आला. म्हटलं हे काय, हे खरं आहे की खोटं आहे? मग हे शोधलं आणि मग गुगलवरनं किंवा काही ठिकाणांवरनं जी माहिती मिळाली ती या व्हिडिओमध्ये. तुळजाभवानी आणि तुळजाभवानीचं मंदिर माहीत नसलेला माणूस महाराष्ट्रात तरी सध्या सापडणार नाहीये. मग या तुळजाभवानीबद्दल काही आख्यायिका सुद्धा आहेत. पहिली आख्यायिका अशी आहे की कृतयुगामध्ये तुळजाभवानी अनुभूतीसाठी अवतरली होती. कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती, पण पुत्रप्रेमासाठी तिने सती जाण्याचा निर्णय टाळला आणि त्यानंतर ती एक दिवस तपश्चर्यासाठी नदी किनारी बसली. नदी किनारी तपश्चर्या करत असताना कुकुर राक्षसाची वाईट नजर तिच्यावरती पडली आणि मग त्या कुकुर राक्षसापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी अनुसूतीने देवीचा धावा केला, म्हणजे शक्तीचा धावा केला. अनुभूतीसाठी देवी प्रकट झाली आणि मग या आदिमायेने भवानी देवीचा रूप धारण केलं आणि तिकडे त्या कुकुर राक्षसाने महिषासुराचं रूप धारण केलं. दोघांमध्ये प्रचंड युद्ध झालं आणि शेवटी त्या महिषासुराचा वध आदिमायेने म्हणजेच तुळजाभवानीने केला. महिषासुराच्या वधानंतर अनुभूतीने देवीला तिथेच राहण्याची विनंती केली आणि देवीने होकार सुद्धा दिला. आणि मग त्यानंतर बालाघाट डोंगरावर देवीने वास्तव्य केलं आणि इथेच देवीचं मंदिर आहे जे तुळजापूरमध्ये. या मंदिराबद्दल असं सुद्धा सांगितलं जातं की आदी शंकराचार्यांनी श्रीयंत्रावरती देवीची मूर्ती स्थापन केलेली. यासोबतच दोन तीन आख्यायिका अजून जोडलेल्या आहेत. श्रीरामांसाठी त्रेतायुगात, धर्मराज युधिष्ठिरासाठी द्वापार युगात आणि शिवरायांसाठी कलियुगात अवतरली असं सांगितलं जातं. कलियुगामध्ये शिवरायांसाठी देवी कशी अवतरली हे तर आपल्याला सर्वांना शाळेमध्ये सुद्धा शिकवलं आणि तुम्ही अनेक व्याख्यातांकडून ऐकलं सुद्धा असेल की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचं वध करण्यासाठी निघालेले असतात, म्हणजे अफजल खान स्वराज्यावरती चालून आलेला असतो, तो मध्ये येणारी सर्व धार्मिक स्थळे उद्ध्वस्त करत आलेला असतो. आणि मग अफजल भेटीला जाण्याआधी भवानी देवी शिवरायांच्या स्वप्नामध्ये आली आणि तिने शिवरायांना आशीर्वाद दिला का मी तुझ्या तलवारीमध्ये वास करेन. आणि मग त्याच्यानंतरच शिवरायांनी त्या तलवारीला भवानी देवीचं नाव दिलं आणि ती तलवार भवानी तलवार म्हणून ओळखली जाऊ लागली. अशी गोष्ट आपल्याला शाळेमध्ये सांगितलेलीच आहे. आणि मग अफजलवधाच्या याच इतिहासाला धरून अनेक लोकांचं मत असं सुद्धा आहे की तुळजाभवानीला जो काही बोकडाचा किंवा मटणाचा नैवेद्य दाखवला जातो तो छत्रपती शिवरायांनी अफजल खान मारला याचं एक प्रतीक आहे. आणि काही लोकांचं मत असं सुद्धा आहे की भवानी देवीने जो महिषासुराचा वध केला होता तेव्हा महिषासुराने शेवटची इच्छा म्हणजे मरणाच्या आधीची शेवटची इच्छा देवीला सांगितली होती की मला मटणाचा नैवेद्य मिळावा म्हणून, आणि देवीने त्याला होकार दिला होता, त्याची इच्छा पूर्ण केली होती. आणि जो काही मटणाचा नैवेद्य आता या मंदिरामध्ये किंवा तुळजाभवानीला दिला जातो तो तो देवीला नसून त्या महिषासुराला दिला जातो असं म्हणतात. पण एक गोष्ट आहे की देवी हे शक्तीचं प्रतीक आहे आणि आपल्या देशामध्ये शक्तीची उपासना ही वेगवेगळ्या मार्गाने केली जाते. आणि या शक्तीची उपासना करणारा अजून एक पंथ आहे तो म्हणजे शाक्त पंथ.
आणि या शाक्त पंथामध्ये देवी म्हणजे शक्ती ही सर्वतोपरी आहे. आणि या शाक्त पंथामध्ये देवीची उपासना किंवा शक्तीची उपासना करत असताना मांसाहाराचा वापर नैवेद्य म्हणून केला जातो. कारण शाक्त पंथामध्ये पंचमकार नावाचं एक तंत्र आहे, ज्याच्यामध्ये पाच गोष्टी मुख्य आहेत: मद्य, मांस, मत्स्य, मुद्रा आणि मैथुन. आता तुळजाभवानी हे शक्तीचंच रूप आहे आणि शक्तीची उपासना शाक्त पंथामध्ये जास्त केली जाते, म्हणून असं सुद्धा सांगितलं जातं की या शाक्त पंथामुळेच ही मटणाचा नैवेद्य किंवा मांसाहाराचा नैवेद्य देण्याची प्रथा पडली असावी. आता ही प्रथा खूप जुनी आहे, त्याच्यामुळे ती नक्की कोणी सुरू केली असावी याच्याबद्दल काहीच पुरावा नाही. आणि त्यामुळे छत्रपती शिवरायांनी या देवीला तुळजाभवानीला मटणाचा किंवा मांसाहाराचा नैवेद्य दिला याचा काहीच पुरावा आपल्याकडे नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की इतिहासाला जर पुरावा नसेल तर तो इतिहास मानला जात नाही. बाकी यावर तुम्हाला काय वाटतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Mukkam Post Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.